तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या अठरा जूनच्या भागाची सुरुवात होते अर्जुनच्या रूमपासून. जिथे sayali अर्जुनला कॉफी आणून देते आणि arjun ते कॉफीचं आणि सायलीचं कौतुक करायला लागतो. मात्र sayali त्याला थांबवते की माझं कौतुक करण्यापेक्षा ते सोन्यात तुकड्यात दागिन्याचं काय झालं ते सांगा. मग arjun सांगायला लागतो की ऑफिसमध्ये दोन जण येऊन गेले होते आणि त्यांनी ते सोन्यात दागिना क्रॉस चेक केला आणि असं कळालं की तो तुकडा, सोन्यात दागिन्याचा तुकडा खूप जुन्या दागिन्याचा आहे आणि तो कस्टम मेड आहे, म्हणजे कोणीतरी स्वतःच्या इच्छेनुसार त्याला बनवून घेतला आहे. मग मात्र sayali arjun दोघे विचारात पडतात की हा दागिना साक्षीचा असू शकत नाही, कारण साक्षी एवढी मॉडर्न राहते आणि ती अशी दागिने का वापरेल. आणि ते दोघे बोलत असतानाच arjun म्हणतो की आता आपल्याला हे तुकडा कोणाचा आहे लवकरात लवकर शोधावं लागेल. आणि मित्रांनो, त्याच वेळेस प्रिया खालून वर येते आणि ते पण सायलीला बोलण्यासाठी, कारण तिला सायलीचा प्रचंड राग असतो, कारण सायलीने घरच्यांसमोर तिचा खोटेपणा उघडकीस आणला म्हणून डायरेक्ट दार उघडून आतमध्ये येते आणि तिच्या धक्क्याने, म्हणजे ती आला डायरेक्ट आला नाही, सायलीच्या हातात तो तुकडा खाली पडतो आणि प्रिया तो तुकडा उचलते आणि अशी दोघांकडे बघायला लागते. आणि मित्रांनो, त्यावेळेस मला वाटलं का ही काहीतरी बोलेल, पण ती त्यांना विचारते हे काय आहे. मग sayali कळतं की हिला पण तो दागिना तुकडा आश्रमात भेटलेला आहे हे अजून कळायला दिसत नाही आणि तिला काय ते पण कळलं नाही. मग sayali दागिना तुकडा घेते आणि अर्जुनला म्हणते, अहो हाच तो दाग सोना दागिना तुकडा ना जो आपण शोधतो, म्हणजे तुम्ही मला दागिना दिला मागे भेट म्हणून त्याचा तो तुकडा पडला ना, तो हाच तुकडा. मग अर्जुनही होतो हो मिळतो आणि दोघांनाही कळतं की ह्या येडीला काहीच कळलं नाही म्हणून. मग मात्र प्रियाला arjun विचारतो, तू आमच्या रूममध्ये का आलीस? मग ती म्हणते, मी तुझ्या बायकोला रागवून आले, तिने माझं खोटारडेपणा सगळ्यांसमोर उघडकीस आणला म्हणून आणि तिने घरच्यांसमोर मला खोटं पाडलं म्हणून. आणि ती सायलीला बोलायला लागते की मी लाडकी आहे घराची, लाडकी सून आहे घराची, कारण मी सगळ्यांच्या इच्छेने लग्न केले आणि तू मात्र दोडकी आहेस. दोडकी दोडकी शब्द मला पण कळलं नाही, अर्जुनला पण कळलं नाही. arjun विचारतो दोडकी म्हणजे काय? मग sayali जाऊ दे ना हो, प्रियाकडे काय लक्ष देता? मात्र sayali अशी म्हटल्यानंतर अजून प्रिया चिडते, ती म्हणते sayali तुला खूप महागात पडेल. मग मात्र sayali ती जोशमध्ये म्हणते, प्रिया महागात कुणा पडेल हे तूच बघ आता, कारण हळूहळू खरं आणि खोटं हे आपल्या घरच्यांना कळायला लागलंय आणि ज्यावेळेस तुझं खरं रूप घरच्यांसमोर येईल त्यावेळेस तुझे काय राहतील ते बघ तू. आणि मग मित्रांनो, अशीच प्रियाच्या चेहऱ्यावर पांढरं फटक पडतो, कारण ती प्रचंड घाबरते. ती विचार करते खरंच जर घरच्यांना आपलं खरं रूप कळालं त्यावेळेस काय होईल. आणि त्याच वेळेस मित्रांनो खालनं कल्पना आवाज येते की raviraj आणि प्रतिमा आलेत, तन्वी तू खाली ये. आणि असं म्हटल्यानंतर सुद्धा तन्वी म्हणजे प्रिया अशी शॉकमध्ये जाते, विचार करते हा किल्लेदार आणि प्रतिमा यावेळेस कशाला आलेत. raviraj आणि प्रतिमा घरी आल्यामुळे sayali प्रचंड खुश होते. मात्र प्रिया ठम उभी असल्यामुळे ती प्रियाला म्हणते, का गं तुला आनंद झाला दिसत नाही तुझ्या तुझ्या आईवडील घरी आले तर? मग मात्र प्रिया म्हणते नाही नाही आनंद झाला मला, म्हणून ती मुद्दाम हसायला लागते, मात्र जागेवर ती काय हलत नाही. मग arjun म्हणतो, प्रिया तू जात नाही खाली, तुला अजून काय सायलीचे बोलणे खायचे काय? मग मात्र ती भानावर येते आणि ती म्हणते चला चला खाली. मग ती खाली गेल्यानंतर arjun आणि sayali सुटकेचा निस्व निश्वास सोडतात की त्यांना कळतं की आता आपल्या आपल्याला प्रियापासून काही धोका नाही, कारण तिला काहीच कळलं नाही आहे. मग तिघेही खाली येतात, तिथे raviraj प्रतिमा अस्मिताला कौतुक करत असतात, अस्मिता तिला कॉन्व्हर्सेशन करतात की ती आई होणार आहे म्हणून. आणि प्रतिमा चक्क तिला म्हणते तुला जर काही वाटलं खावंसं तर मला सांग, मी तुझ्यासाठी काहीही आणून देईल आणि तुझी काळजी घ्यायला इथे saylee आहेच. ज्यावेळेस प्रतिमा म्हणते की तुझी काळजी घ्यायला इथे saylee आहे, त्यावेळेस अस्मिताचा पण चेहरा पडतो आणि प्रियाचा पण चेहरा पडतो. प्रिया तर लिटरली म्हणते आई मी पण आहे तिची काळजी घ्यायला. मग वातावरण थोडं तंग म्हणजे सिरियस झालं असं वाटत असताना अश्विनला कळतं की आता काही खरं नाही, म्हणून ते असं कॉमेडी करतो. तो म्हणतो खरी बातमी ही नाही की अस्मिता ही आडी होते, खरी बातमी ही आहे की आता अस्मिता ही सासरी जाणार आणि तिकडनं कधी कधी इकडे येणार. हे हे ऐकून सगळे घरातले हसायला लागतात आणि थोडं वातावरण नॉर्मल होतं. मग मात्र raviraj अर्जुनचं कौतुक करतो, arjun तू केस काय भारी लढलास, त्या सरकारी वकिलाचं तोंड बंद केलंस आणि तू असा काय मुद्दा मांडला की निकाल तुझ्या बाजून लागला. मग मात्र arjun म्हणतो raviraj म्हणजे सिनियर, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं, तुझा हरीशचा त्या हँडरायटिंगचा रिपोर्ट मला लवकर मिळून दिला नसतास ना तर माझं काम अवघड झालं असतं. आणि हे ऐकल्यानंतर प्रिया शॉकमध्ये जाते, कारण raviraj पुढे असं बोलतो, तो म्हणतो अरे मी तुझी मदत करणार होतो, आपण ही केस जिंकावी, आपली केस निकाल लागावा, आपला जो निकाल लागावा म्हणून मी तुला साक्षात किती मदत करील आणि करायला पण तयार आहे. मग मात्र प्रिया घाबरते, ती म्हणते अरे बापरे हे खूपच डेंजरस आहे, हे दोघे एकत्र झाले तर आपल्या केसचं काय खरं नाही. मग मात्र कल्पना raviraj आणि प्रतिमाला विचारते तुम्हाला काही साबुदाणा वगैरे साबुदाणा वगैरे देऊ खायला? मग प्रतिमा म्हणते आज माझा उपवास आहे, आज माझा निर्जळ उपवास आहे. मग purnaai म्हणते कसं काय, तू कसं काय उपवास केलास? ती म्हणते मला नाही माहिती, पण मला असं वाटलं की उद्या एकादशी आहे तर आपण निर्जळ उपवास करावा. मग प्रतापी फार फार खुश म्हणतो होऊन म्हणतो अगं सायलीचा पण आज निर्जळ उपवास आहे आणि आम्ही उगाच म्हणत नाही की तुझ्या आणि सायलीच्या खूप साऱ्या सवयी मॅच होतात. मग मात्र प्रिया आणखी घाबरताय. मग saylee सुद्धा म्हणते हो प्रतिमा आत्या माझा पण निर्जळ उपवास आहे. आणि तिकडे मात्र raviraj म्हणतो हो पण तिचा उपवास आहे, माझा उपवास नाही आहे, मी घरातलं सगळं खाऊ शकतो, मला सगळं आवडेल खायला. मग raviraj प्रियाला म्हणतो तन्वी तुझं पण उपवास आहे की काय, जा आपल्याकडे काही फळं वगैरे आण खायला. मग मात्र प्रियाला कळतच नाही काय बोला, उपवास आहे म्हटलं तरी प्रॉब्लेम, नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम, म्हणून ती शांत उभी राहते. आणि मग इथे मित्रांनो purnaai त्याला खरं खरं सांगते, ते म्हणते raviraj आपली तन्वी आता खोटं बोलायला लागली, ती खोटाडेपणा करायला लागली आहे. आणि प्रियाकडे पाहत म्हणते तन्वी तू ही सवय जर लवकर लवकर बदलली तरच चांगलं आहे तुझ्यासाठी. मग मात्र raviraj पण सिरियस होतो आणि अश्विन पण सिरियस होऊन म्हणतो नक्की झालं काय ते तरी सांगा. मग purnaai पुढे सांगायच्या आधी saylee वेळ सावरून घेते, ती लगेच विषय बदलते. ते म्हणते प्रतिमात्या तुमची साडी खूप छान आहे, कुठून घेतली वगैरे वगैरे. आणि arjun पण आश्चर्यचकित होतो की ही असं काय केलं हिने, म्हणजे आता प्रियाचं खरं रूप रविराजसमोर आलं असतं, पण त्याला कळतं की saylee मुद्दाहून विषय बदलते कारण घरातलं वातावरण सिरियस होऊन जाईल आणि पूर्ण भांडणं वगैरे होतील म्हणून. मग प्रतिमा म्हणते की ही साडी ना सुमन वगैरे घेते, मलाही माहीत नाही. मग मात्र हसत खेळत दोघांच्या गप्पा चालल्या असतात. आणि मित्रांनो मग arjun आणि saylee रूममध्ये येतात. तिथे मात्र arjun saylee विचारतो तुम्ही विषय का बदलला?
बोलू द्यायचं ना purnaaiला, काहीतरी सिरियस झालेलं दिसतं आज, कारण purnaai असं कधीच बोलणार नाही की तन्वी खोटं बोलते म्हणून, म्हणजे नक्कीच तन्वीने आज खूप मोठी गडबड केली आहे. मग saylee म्हणते जाऊ द्या ना हो, तेवढं मोठं नाही आहे, आणि तुमची बायको आहे ना हुशार, तिने सगळं सावरून घेतलं आहे. मग मात्र arjun म्हणतो हो माझी बायको खूपच हुशार, ते बघितलं मगाशी मी, प्रियाच्या हातात तो सोना तुकडा होता ना, त्यावेळी प्रचंड घाबरलो होतो, पण तू काय वेळ सावरून नेली आणि काय तिला तोंडावर म्हणजे असं काही उत्तर दिले की तिला पण कळलं नाही की हा तुकडा तोच आहे जो मला आश्रमात सापडला होता वगैरे वगैरे. मग मात्र ती म्हणते आता काय करा तुकड्याचं ते सांगा ना, आपलं काहीतरी करायला पाहिजे ना, तुम्ही चेक करा म्हणते तुकडा, ते भिंगेखाली बघितला तुम्ही तुकडा. arjun म्हणतो मी काय करणार, ऑलरेडी तो तुकडा सोनाने बघितलाय, त्यांनी तो दगड पण आणला घासायला, तो बघितला, सगळं झालंय, त्यांना काही कळलं नाही, तो फक्त एवढंच कळालं की तो तुकडा जुन्या कुठल्या दागिनाचा आहे. मग मात्र sayli अर्जुनला म्हणताय की ते सोनार आहेत, ते फक्त सोनं खरं की खोटं हेच बघू शकतात, आणि त्यांनी ते बघितलं, त्यांना कळालं की हा सोनं दागिना तुकडा आहे म्हणून, पण ते arjun सुभेदार नाहीत ना, त्यांच्याकडे ते वकिली हुशार नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला काहीतरी नवीन गोष्ट कळेल, कदाचित त्यांच्याकडनं एखादी गोष्ट तुम्हाला म्हणजे असं अशी त्यांना दिसली असेल, पण त्यांच्याकडे तर महत्त्वाची नसल्यामुळे त्यांनी तुम्हाला सांगितलं नसेल. तर माझी विनंती आहे तुम्ही तुम्ही बघा भिंगाखालीचा तुकडा आणि तुम्हाला नक्कीच काही ना काही वेगळं सापडेल. मग arjun सुद्धा म्हणतो हो माझ्या लक्षातच नाही आलं ते. आणि मित्रांनो सीन शिफ्ट होतो महिपतकडे, महिपतच्या घरी, जिथे महिपत आणि नागराज प्रचंड दारू पित असतात. नागराज सुद्धा खूप चिडला असतो, तो म्हणतो काय करू, हे पंचवीस वर्ष झालं जे स्वप्न माझ्या म्हणजे हाताशी आलं होतं की माझ्या भावाची मालमत्ता माझ्या हातामध्ये होती, पण असं वाटतं की ते स्वप्न म्हणजे आता रेती झालंय, ते माझ्या हातातनं पडतंय, याला कारणीभूत ती विलासी विलासी मर्डर केस आहे, ती जर विलासी केस नसते मध्ये तर माझ्या हातामध्ये माझ्या भावाची संपत्ती असली असती, म्हणून तो असं चिडलेला असतो. मात्र महिपत त्याला म्हणतो सोडा तुमचं स्वप्न वगैरे ते, इथं दोन वर्ष झालं मी माझ्या मुलीला जेलमधून बाहेर काढायचा प्रयत्न करतो, ह्या केसमधून बाहेर काढायचा प्रयत्न करतोय, मी प्रचंड टेन्शनमध्ये आहे, कारण दरवेळेस तो arjun सुभेदार मध्ये मध्ये येतो आणि असं म्हणत तो तो दारूची बाटली खाली फेकतो, इतका तो चिडला असतो. मग तो दारूच्या बाटलीचा एक तुकडा उचलतो आणि म्हणतो नागराजला की मला असं वाटतं त्या arjun सुभेदारच्या पोटामध्ये हा तुकडा घालावा, म्हणजे arjun सुभेदार संपला की सगळंच संपलं, केसेस संपली, साक्षीदार संपले, म्हणजे मलाही काही टेन्शन राहायचं नाही आणि सगळं स-, चांगलं होऊन जाईल. मग नागराज म्हणतो अरे बाबा असं काही करू नको बरं का, इतक्या वेळेस तू खून केलेस ते पचले असतील, पण हा arjun सुभेदार आहे, याचा खून तुला पचणार नाही. मग हा महिपत मात्र मुजुरीमध्ये येतो, तो म्हणतो का नाही पचणार, इतके खून केलेत मी, आत्तापर्यंत कोणाच्या बापाची हिंमत नाही झाली मला टच करण्याची, त्यामुळे हा पण खून करू शकेल. मात्र नागराज त्याला सावध करतो, बाबा ही arjun सुभेदार आहे, तो तो खूप हुशार वकील आहे, त्याच्या नादी लागू नको, जे चाललंय ना ते चालू दे, आपण यातनं नक्कीच कधी मार्ग काढू. आणि मित्रांनो या टोनवर म्हणजे या टोनवर आजचा हा भाग संपतो. तर आजच्या भागात आपण बघितलं की प्रियाला कळालं की raviraj आणि arjun मिळून ती केस लढली होती, म्हणून केस तर निकाल अर्जुनच्या बाजूला लागला. आणि हळूहळू घरा घरच्यांना हेही कळतंय की तन्वी उर्फ प्रिया किती खोटारडेपणा करते आणि तिचं खरं रूप लवकरात लवकर घरच्या समोर येईल असं मला तर नक्की वाटतंय. आणि लवकरात लवकर महिपत, नागराज, प्रिया आणि साक्षी हे जेलमध्ये जातील. पण पुढे काय घडतं आपल्याला जाण्याची उत्सुकता आहे. तर मी सांगतो उद्या भाग काय होणार ते. तर काय होतं, arjun तो सोन्याचा तुकडा खरंच लेन्स खाली बघतो आणि त्याला कळतं ते एक हॉलमार्कचा नंबर आहे. आणि मित्रांनो, तो हॉलमार्कचा नंबर असतो त्याच्या ओळखीच्या अद्वैतच्या, म्हणजे आपण बघितलो ते सिरियल आहे ना अद्वैतच्या. मग तो उद्याच्या भागामध्ये त्या अद्वैतकडे जाणार आणि हा दागिना कुणी खरेदी केला होता त्या मालकाचं नाव त्याच्याकडून काढून घ्यायचा प्रयत्न करा. आता त्याला ते नाव मिळतं की नाही मिळतं हे जाणून घेण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.